वनी राम, हो जाऊ नको वनी राम, राघवा जाऊ नको वनी राम.
असं असं करा सर्वांनी, असं असं करा, असं असं इकडे बघा, ए इकडे बघा, थांबा सर्वांनी, असं असं करा, नाही नाही नाही, हा जरा दृश्य डोळ्यासमोर.
जाऊ नको वनी राम, जाऊ नको वनी राम, ओ जाऊ नको वनी राम, जाऊ नको वनी राम.
भगवान परमात्मा निघालेले आहेत आणि अयोध्यावासी नको नको म्हणतायत. देवा तुम्ही आम्हाला सोडून गेलं नाही पाहिजे. देवा देवा थांबा, देवा देवा थांबा, थांबलं पाहिजे देवानी. भगवान परमात्मा थांबले. अयोध्यावासियाकडे बघतायत भगवान परमात्मा. बघा बरं, हे वय आहे का देवाचं जाण्याचं वय आहे का? अयोध्यावासियाकडे बघतायत. अयोध्यावासी, ते अयोध्यावासी बसलेले आहेत ना, त्यांच्याकडे बघतायत देव, त्यांच्याकडे, अयोध्यावासियाकडे. देवाने अयोध्यावासियाकडे बघलं पाहिजेत. अयोध्यावासियाकडे नजर टाकली देवाने. किती कोमल आहे बरं राम, खरंच वय आहे का हे जाण्याचं? कठोर अरण्यामध्ये दगड आहेत, काटे आहेत. सर्वांनी जाऊ नका म्हणून विनंती करा रामाला.
रामाविना जीव व्याकुळ होतो, रामाविना जीव व्याकुळ होतो, सुचत नाही काम, हो सुचत नाही काम, जाऊ नको वनी राम, जाऊ नको वनी राम, राघवा जाऊ नको वनी राम, जाऊ नको वनी राम.
अयोध्यावासी देवाला म्हणायचे, नको ना देवा, अरे जाऊ नको ना रामा.
भगवान परमात्मा म्हणतायत, अरे ऐका माझं, मी गेलं पाहिजे. आणि भगवान परमात्मा धर्माचा विचार करतायत. ऐका, एखाद्या वेळेला तुम्हाला धर्मासाठी घर जरी सोडायचं काम पडलं तरी तुम्ही घर सोडलं पाहिजे. माझ्या रामाने राज्य सोडलं, राज्य, आणि म्हणून धर्मासाठी काय करायची वेळ आली तरी चालेल. भगवान परमात्मा निघालेले आहेत. हळूहळू भगवान परमात्मा निघाले. नको म्हणतायत अयोध्यावासी, हे राम हे राम. कौशल्या म्हणते, अरे रामा जाऊ नको रे राजा, रामा तुझं मी मज चैन पडेना, रामा अरे जाऊ नको राजा, नको जाऊ तू वना, मज आला प्रेम पाना पाजू कवना. सांगा आता भगवंत कोणाचंही ऐकत नाही आणि हळूहळू करता भगवान परमात्मा निघालेले आहेत वनासाठी. जाऊ नका म्हणतायत अयोध्यावासी.
जाऊ नको वनी राम, जाऊ नको वनी राम, राघवा जाऊ नको वनी राम,
हात वरती करा,
जाऊ नको वनी राम.
ए पाया नका पडू. हात हलवा.
रामा विन जीव व्याकुळ होतो, व्याकुळ होतो, व्याकुळ होतो, व्याकुळ होतो. रामा विन जीव व्याकुळ होतो, सुचत नाही का, जाऊ नको वनी राम, राघवा जाऊ नको वनी राम, जाऊ नको वनी राम.
भगवान परमात्मा अयोध्या सोड.